छत्रपती संभाजीनगर बाजार समितीच्या वतीनं मी सभापती म्हणून राधाकृष्ण पठाडे आपल्याशी संवाद साधतोय. अनेक दिवसापासून महापालिका आणि बाजार समिती याच्यात मालमत्ता कर कुठल्याही प्रकारचं नियोजन न करता अंधाधुंद पद्धतीनं नोटीस देणं बाजार समितीला. मागच्या वेळेसही अशीच नोटीस 11 कोटी 33 लाखाची दिली, नंतर ती असेसमेंट करून 2 कोटी 59 लाखापर्यंत दिली. ह्या नोटीस चुकीच्या होत्या म्हणून आमची याचिका हायकोर्टात अपील केलेलं होतं, परंतु कोर्टानं ते रिजेक्ट केलं आणि रिजेक्ट केल्यानंतर बाजार समितीनं आपलं महानगरपालिकेनं आम्हाला नोटीस दिली की 10 कोटी रुपये टॅक्स 2 दिवसात भरा. खरं तर कायदेशीर न्यायाच्या दृष्टीनं एखादा अपील हे झाल्यानंतर त्याला वेळ द्यावा लागतो, 15 दिवस, 7 दिवस. महापालिकेला असं वाटलं काय कोणी झगडलं की पडेल आणि चावी लावायची आणि मोजून द्यायचं, अशा पद्धतीनं त्यांनी कारवाई केली. ते कारवाईचा या ठिकाणी आम्ही निषेध करतोय. खरं तर कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकऱ्यांना पिकवलेला माल त्यांना योग्य दर मिळवून देणं, त्यांना व्यवस्था उभी करून देणं आणि हे सगळं करत असताना आपण कुठेही शासनाकडून कुठलाही एक रुपया न घेता बाजार समितीनं स्वतःच्या उत्पन्नावर त्या जमिनी खरेदी करणं, शेतकऱ्याला सुविधा देणं, काय अनुषंगिक सगळा खर्च बाजार समिती स्वतःच्या याच्यावर भागवत असते. आणि पाठीमागं इतक्या आत्याताईने त्यांनी ऑफिसला कुलूप लावले, लॉक केलं आहे, सील केलं आहे. शेतकऱ्याचे जे शेल लावले हे बी सील केले. आमचा वाद, आमचा ज्या रेग्युलर टॅक्स आहे बाजार समितीचा तो पूर्णपणे भरलेला आहे, तो रेग्युलर आहे. ज्या दोन विषयाचा वाद आहे, मोकळ्या जागेचा, आता मोकळी जागा नाहीच आहे आमच्याकडे, तर टॅक्स कुठून लावतात, प्रश्न हा एक. दुसरा विषय असा आहे की जे 5 शेल आले आपल्याकडे, 1 ते 5, की शेतकऱ्यांना माल उत्पादन केल्यानंतर त्याचा माल भिजू नये, तो सुरक्षित असला पाहिजे, त्याच्यासाठी दोन्हीकडून व्यापाऱ्याचं दुकान आहे, मध्ये ते शेल आले, शेतकऱ्याचा माल आल्यानंतर त्या ठिकाणी उतरले जातं आणि त्या मालाचं नुकसान होणे, पाण्या पावसापासून संरक्षण मिळवण्यासाठी आपण ते 5 शेल लावले. आणि ह्या शेल हल्ला जे टॅक्स लावला त्याला आमचा विरोध आहे की ते सार्वजनिक उपक्रमासाठी, तिथं आम्ही बाजार समिती शेतकऱ्याकडून बी 1 रुपया घेत नाही, व्यापाऱ्याकडून बी घेत नाही, आम्ही कसा टॅक्स भरायचा, हा आमचा प्रश्न आहे त्यांना. आणि पाठीमागं सन्माननीय महामहिम राज्यपाल त्यांच्या अध्यक्षतेखाली इथं बैठकही झाली होती पाठीमागं, त्याला आयुक्त बी होते, त्यांनी कबूल बी केलं होतं की हा जो 5 शेल हॉलचा टॅक्स आहे तो आम्ही कमी करून देऊ. आता प्रश्न असा आहे की त्यांचा असा इगो या ठिकाणी झाला आहे की बाजार समितीच्या 10 एकर जाग्यामध्ये त्यांनी अनधिकृत त्या ठिकाणी ST डेपोची बिल्डिंग बांधली आणि त्याचा हट्ट धरला की ती आमच्या नावावर करून द्या. ही संस्था आहे आणि त्या संस्थेवर आम्ही विश्वस्त आहे. कसं करणार आहे? त्यांनी कुठेही बाजार समितीची परवानगी न घेता त्या ठिकाणी बिल्डिंग बांधली, ST depot बांधला. आमचा त्याला विरोध आहे आणि तो विरोध त्यांच्या सोयीनं करून घेण्यासाठी अनेक आमच्या आता बांधकामाच्या परवानग्या दाखल केल्या तर जाणीवपूर्वक देत नाही, नाही ती जागा आम्हाला रजिस्ट्री करून द्या त्यावेळी देऊ. पण आम्ही कुठेही महापालिकेला जागा दिलेली नाही, यापुढेही देणार नाही. आम्ही ते कायदेशीर वाद न्यायालयात लढणार आहोत. डेपोच्या बाबतीत बी न्यायालयामध्ये वाद आहे. त्यांनी तोंडी युक्तिवादात त्या ठिकाणी सांगितलं आहे की आम्ही बांधलंच नाही, तर ते समोर येईल जे काय असेल ते. परंतु ही जी कारवाई केली आयुक्त साहेबांना, या संदर्भात आम्ही तालुक्यामध्ये शेतकऱ्याशी चर्चा करणार आहोत, या बाबतीत काय भूमिका घ्यायची आणि शेतकऱ्याच्या संस्था त्याला जर ठेवायच्या नसतील आणि शेतकऱ्याच्या मालाला इथं संरक्षण द्यायचं नसेल तर तो आता आयुक्तांना त्या याच्यावर निर्णय घ्यावा. त्यांना हे शेल लागत असेल तर आम्ही त्यांना देऊन टाकू, तुम्ही येऊन राहा म्हणा इथं, कारण इथं कुठली सुविधा देत नाही. व्यापारी कमीत कमी 4 कोटी रुपये इथून टॅक्स भरतात. व्यापारी टॅक्स भरतात ना, व्यापाऱ्याला काय सुविधा आहे, बाजार समितीला काय सुविधा आहे, इथं पाणी आहे, लाईट आहे, त्यांची सुविधा काहीच नाही, साफसफाई नाही. साधं इथं शेतकऱ्याचा अनेक रात्री इथं येऊन जनावर माल खातात, कोंडवाडा देत नाही, अशा अनेक गोष्टी आहेत त्या ठिकाणी. ठीक आहे, ते काही हरकत नाही, आम्ही आमच्या याच्यावर करतोय, परंतु हे करत असताना ह्या ज्या शेतकऱ्यासाठी सुविधा आहे याच्यामध्ये आम्हाला सूट द्यावं अशी आमची मागणी होती त्यांना. ते न करता त्यांनी हे ऑफिस बंद केलं आहे आणि बाजार समितीच्या 53 एकर जागेवर आरक्षण टाकलंय. तिकडं बिल्डर संघ हातमिळवणी करायची, बिल्डराचं आरक्षण बाजार समितीवर टाकायचं. आज आमच्याकडे जागा नाही आहे शेतकऱ्याला, आपल्याला जर एक्सपान्शन करायचं ठरलं मार्केट तर जागाच कुठे? असे वेगवेगळे विषय आहे. आम्ही त्यांना यापूर्वी निवेदन दिलेलं आहे. यानंतर आम्ही मुख्यमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्याशी याबाबत चर्चा करणार आहोत, त्यांचा काय निर्णय येईल आणि हे जे महापालिकेच्या विरोधात आम्ही न्यायालयात दाद मागणार आहोत.
साहेब, तुम्ही आत्ता उल्लेख केला का आमच्याकडे मोकळी जागाच नाही आणि त्यांनी
आम्ही हे 2018लाच निदर्शनात आणलं होतं. त्यांनी 11 कोटी 33 लाख रुपये टॅक्स त्यावेळेस लावला होता. मग तो असेसमेंट करून त्यांनी 2 कोटी 59 दिला. पण आता 2 कोटी 59 आता कसा होतो, 6 62 झाला तो. त्यांचंच पत्र आहे आमच्याकडे.
सर, दुसरा एक विषय असा आहे का तुम्ही आत्ता उल्लेख केला आहे का ST डेपोसाठी त्यांनी आमच्या जमिनीवर बिल्डिंग बांधली. ज्यावेळेस त्यांनी बिल्डिंगचं काम चालू केलं त्यावेळेस तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं होतं का?
विरोध केला, त्यांनी दादागिरीन बांधली, तिथं फोर्स पाठवला, आमच्या कर्मचाऱ्याला मारहाण केली.
याबाबत पालकमंत्र्यांशी आणि महामहिम आताचे राजस्थानचे जे राज्यपाल आहेत यांच्याशी काही चर्चा झाली का?
बोललो आम्ही त्यांच्याशी बोललो, आज बोलणं झालं आहे फोनवर. बाकीच्या गोष्टी आता होतील पुढं.
सर, दोन्ही संस्था नागरिकांना सुविधा देण्यासाठी, नागरिकांच्या सेवेसाठी आहेत, तरी पण दोन्हीमध्ये वाद निर्माण होतो. यामध्ये नागरिकांची कुचंबना होते असं वाटत नाही?
नाही, नागरिकापेक्षा त्या ठिकाणी शेतकऱ्याची होणार आहे.
शेतकरीच.
महत्त्वाचा शेतकरी रात्रंदिवस कष्ट करून आणणारा माल त्याला जर योग्य ठिकाणी या ठिकाणी मिळाला नाही आणि सगळ्या शहराला भाजीपाला किंवा अन्नधान्य पुरवणारं बाजार समिती एक मार्केट आहे या ठिकाणी. आता त्यांचं काय त्यांना इगो हार्ट झालेलं आहे किंवा त्यांच्या डोक्यात काय कल्पना आहे त्यांना माहीत, ते त्यांनाच विचारलं पाहिजे.
म्हणजे बिल्डर बिल्डर धार्जिणे मनपा प्रशासन आहे असं.
आता त्यावर आपण बोलू नाही, पण आम्हाला तर तसं वाटतंय.
हां.
इथं 53 एकरवर आरक्षण टाकलं, याच्यावर काय वाटतं तुम्हाला? आम्ही सांगायचं थोडीच गरज.
आरक्षण 53 एकरवर आरक्षण टाकलं, याबाबत आता ऑब्जेक्शन घेतलं असेल ना तुम्ही?
इथं घेतलं होतं, नाही काढलं ना. आम्ही पुन्हा मंत्रालयात ऑब्जेक्शन घेतलं, उद्या हायकोर्ट आहे. मुळातच ही जागा कमर्शियल ॲक्टिव्हिटीसाठी संपादन आहे, इथं आरक्षण टाकता कामच नाही.
मग ते सील सील लावण्यापूर्वी काय नोटीस वगैरे दिली असेल ते झालं?
काल नोटीस दिली ना, आज सील लावलंय,
म्हणजे काही कालावधी काहीच दिला नाही की येणाऱ्या 15 दिवसानंतर लावणार आहे.
काहीच नाही. रात्र दिली, रात्र दिली. आमची लोकल बॉडी आहे, इथं एखादा निर्णय घेताना आम्हाला आमच्या संचालक मंडळाला नोटीस द्यावं लागते 7 दिवस अगोदर, त्यांना बोलावं लागतं, त्यांच्याशी चर्चा करावं लागते.
सगळ्यांना विचारात घ्यावं लागतं.
जसं त्यांनी असं दिलं की मी एकटा मालक इथं, म्हणजे मी चेकवर सही करून द्यायची आणि यांनी घेऊन जायचं, इथं काय बॅलन्स आहे. आम्ही जे हे बांधकामं करतोय लोकांकडून, गाळेधारकाकडून पैसे वसूल करून त्यांना गाळे लिजवर देऊन त्यामधून एक कामकाज होतंय.
हं.
इथं काही सरकार 1 रुपया देत नाही.
हं.
आणि त्यांना असं वाटतं की बाजार समितीला खूप पैसे, इथं आम्ही सुविधा देतो. बाजार समिती कुठंही प्रॉफिट कमावणारी संस्था नाही, पहिली गोष्ट.
व्यापाऱ्यांना वेगळा वेगळा टॅक्स आणि तुम्हाला वेगळा टॅक्स.
नाही, व्यापाऱ्याला टॅक्स व्यापारी भरतात ना त्या ठिकाणचा टॅक्स, जो मधला ओपन पेस आहे तो टॅक्स हा.
हां. हां.
लक्षात आलं तुमच्या? शेतकऱ्याचा माल आल्यावर त्या शेडमध्ये पडतो आणि दोन साईडला व्यापाऱ्याचे दुकान आहे, व्यापारी त्यांचा टॅक्स भरतात.
हां.
हा टॅक्सचा वाद तो आहे. बाकी आमचा ऑफिस झालं हे झालं रेग्युलर आहे टॅक्स आमचा. आणि तो मोकळ्या जागेचा त्यांनी जो आवाजचा सभा लावला होता तो टॅक्स ऑलरेडीच कमी केला होता, तो पुन्हा त्यांनी तसंच जसंच तसं दिलं.
तर तुम्ही आता उल्लेख केला आहे का महानगरपालिका काही सुविधा पुरवत नाही.
काहीच नाही. जालन्यात बाजार समिती आहे, त्यांना महापालिकेने किती टॅक्स लावला ते विचारा.
महापालिका.
सिल्लोडला आहे, पैठणला आहे, राज्यामध्ये आहे ना सगळ्या ठिकाणी. बऱ्याच ठिकाणी टॅक्सच लावले जात नाही बाजार समितीला.
सर, मग दुसरे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.